आपापल्या गावाला जायचं आहे आणि ही लढाई लढायची आहे. आताच ताईंनी सांगितलं, जोपर्यंत आपला आवाज सभागृहात पोहोचणार नाही, दुसरे कपडे दुसरे लढाई लढतील आणि आम्ही कपडे सांभाळत बसू तर लढाई लढली जाणार नाही. 80 ते 90 मतदारसंघ आहेत असे की तिथं आपल्या लोकांनी ठरवलं तर प्रस्थापितांना विस्थापित करू शकतो आपण. तर प्रस्थापितांना विस्थापित करण्याची खुणगाठ बांधून या ठिकाणी आपल्या लढाईला तयार व्हायचंय. आपल्या समाजाने 1900 वर्ष राज्य केलेलं आहे आणि म्हणजे आपण राज्यकर्ती जमात आहोत, तर राज्यकर्त्या जमातीने राज्यकर्त्यासारखं वागलं पाहिजे. आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी 28 वर्ष राज्य केलेले भारतामध्ये. यशवंतराव होळकरांनी, राजराजेश्वर यशवंतराव होळकरांनी 18 वेळा इंग्रजांचा पराभव केलेला आहे. त्यावेळी सर्व संस्थानिक तह करून फौज बाळगत होते, तैनाती फौज. आणि आमचे राजे राजेश्वर यशवंतराव होळकरांना इंग्रज अधिकारी म्हणत होते की तुम्ही आता आमचे लढू नका, तह करत होते. हा फरक बाळगून बघा, लक्षात घ्या. तसं व्यक्तिमत्व आपल्याला घडवायला पाहिजे आणि ते घडवण्यासाठी आपण खुणगाठ बांधली पाहिजे. आपल्याला जर समजायचं असेल, एकच सांगतो, प्रजा समाजाला राजा बनवायचं ठरवा एकवटून, प्रजा समाजाला राजा बनवायचं ठरवा एकवटून. बाबासाहेबांनी दिलं मताचं शस्त्र, बाबासाहेबांनी दिलं मताचं शस्त्र, निवडणुकीत वापरून बघा हे अस्त्र. मतदान पेटी हे आमचं क्षेपणास्त्र आणि मतदान हे आमचं ब्रह्मास्त्र. मित्रांनो, कुणाला काही न म्हणता बाबासाहेबांनी आपल्याला एक ठप्पा दिलेला मोठा अधिकार आहे. राजाला तोच अधिकार आहे, पुढाऱ्यांना तोच अधिकार आहे, तुम्हा आम्हाला सुद्धा तोच अधिकार आहे. तेवढा अधिकार बाळगा, नाही तर माझा नाना माझा तात्यान माझा बाबान त्याच्या जोडे वाहू नका. बाबासाहेब म्हटलं होते, गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून द्या, म्हणजे तो पेटून उठेल. गुलामगिरीची झोकडं बाजूला फेकून द्या. आणि मॅडमनी सांगितलं आत्ताच, पक्ष बाजूला करा. माझा माणूस जर उभा राहिला असेल, कुठल्या पक्षातून असेल आणि अपक्ष जरी असेल, तो निवडून आलाच पाहिजे. ही खुणगाठ बांधली तर हा लढा यशस्वी नक्की होणार आहे. आणि आपल्याला धनगर आरक्षणाची लढाई सर्व प्रकारे लढावं लागणार आहे. राजकीय लढाई लढावं लागत असेल, न्यायालयीन लढाई लागत असेल, विधानसभेमध्ये आपला आवाज त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे. त्यासाठी आमदार सुद्धा झालं पाहिजे.
आणि सर्व लोकांनी ही तयारी करायला पाहिजे. आणि अशा रीतीने जर आपण वागलो, प्रथमतः आज बघा लोकांचे भांडणं कशासाठी लागलेत की मला उपोषणाला बसायचंय आणि मी उपोषणाला बसणार आहे, म्हणजे स्वतःच समर्पण करण्याची तयारी, स्वाहा आपलं जीवन समर्पण करण्याची तयारीसाठी आमचे लोक बसलेले आहेत. पण त्यांना खरं तर पहिल्यांदा मी धन्यवाद देतो आणि हा लढा यशस्वी होणार आहे अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या, जय मल्हार.
धन्यवाद सर.
येळकोट.
धन्यवाद सर.
येळकोट येळकोट.
यानंतर मी डॉक्टर चिंतामणी पाटील यांना विनंती करतो की आपण थोडक्यात या ठिकाणी मनोगत आपलं व्यक्त करायचं आहे.
आता काय करायचं आहे, आता भिंगे जर बोलतील त्याच्यानंतर उपोषण करते तर त्यांना वर घेण्यानंतर
सर्व अरे बंद झालं काय? हॅलो, चालू आहे ना? हे बघा, धनगरांना राज्यघटनेमध्ये आरक्षण.